धन्यवाद दादा पोलिसांना सूचना आहे की त्यांनी तपासणी करून लोकांना थोडं लवकर फास्ट पुढे येऊ द्यावं म्हणजे ते येऊन बसू शकतील थोडंसं तपासण्याची जी आपली यंत्रणा आहे ती स्पीड अप करण्याची आपल्याला विनंती आहे मी आता निमंत्रित करते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब तिकडून मुला आवाज माता की हा बीडचा आवाज नाही आहे जोगायचा आवाज हा दोन्ही हातवर करून अंबेजोगाई आहे बीड आहे संपूर्ण महाराष्ट्रात बीड आपला फेमस आहे आवाज असा असला पाहिजे भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी मनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय राम जय राम जय जय राम हर हर अमर रहे अमर रहे रहेोरा हात वर करून अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे भगिनींनो तेरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपल्या परिवारातल्या सर्वांनी आपल्या परिवाराच्या सर्व नातेवाईकांनी आपल्या संपूर्ण समाज बांधवांनी आपल्या मोबाईलमध्ये जेवढे क्रमांक आहे त्या सर्वांनी आणि आजूबाजूच्या सर्व शंभर दोनशे घरांनी माननीय पंकजाताई यांना महायुतीच्या उमेदवार भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई आणि तेरा पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता अशी विनंती करण्याकरता आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री गौरव युग पुरुष नरेंद्र मोदीजी एक दहा मिनिटात या ठिकाणी येत आहे मी तुम्हाला विनंती करेल मी तुम्हाला विनंती करणार आहे जेव्हा माननीय मोदीजी येतील त्यांचं स्वागत करण्याकरता आपला मोबाईल काढून आपला टॉर्च चालू करून माननीय मोदीजींचं आपल्याला सर्वांना स्वागत करायचं आहे मोदीजींचं आपल्याला सर्वांना स्वागत करायचं आहे मोदीजी आल्यावर सर्वांनी आपला टॉर्च चालू करायचा आणि मोदीजींचं स्वागत डायरेक्ट तुम्ही करायचं या ठिकाणी बंधू भगिनीं आज आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या ज्यांचं जान्चा, ज्यांच्यावर अनंत प्रेम होत असे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या सहवासात आपण आहोत माननीय प्रमोदजी महाजन या ठिकाणी त्यांना आपण सर्वांनी या ठिकाणी माननीय प्रमोद महाजन साहेबांचा आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी आहेत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने तेरा तारखेची निवडणूक या महाराष्ट्राच्या संघर्ष कन्या संघर्ष कन्या म्हणून ज्यांना आपण मानतो या देशामध्ये एक प्रचंड ताकदवार उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेत्या माननीय पंकजा ताई समोर आहे बंधू भगिनी खर तर पंचावन्न वर्ष काँग्रेस पार्टीनी सरकार चालवलं पंचावन्न वर्ष सरकार चालवलं काँग्रेसचे प्रधानमंत्री म्हणायचे दिल्लीवरनं एक रुपया पाठवला काँग्रेसच्या प्रधानमंत्र्यांनी म्हटलं होतं राजीव गांधींनी की दिल्लीवरनं एक रुपया पाठवला तर अंबे जोगाईला फक्त पंधरा पैसे पोहोचतात आपण प्रीतम ताईला एकमत दिलं प्रीतम ताई निवडून आल्या मोदीजी प्रधानमंत्री झाले मोदीजी असे प्रधानमंत्री झालेत की दिल्लीवरनं एक रुपया आला तर अंबे जोगायला एक रुपया पोहचतो अंबे जोगायला एक रुपया पोहचतो भ्रष्टाचार मुक्त शासन मोदीजीने केलं बंधू भगिनी काँग्रेसनी गरिबी हटावता नारा दिला कधी इंदिरा गांधींनी गरिबी हटाव म्हटलं कधी राजीव गांधींनी गरिबी हटाव म्हटलं कधी सोनिया गांधींनी म्हटलं आता राहुल गांधी म्हणतात आहे गरिबी हटाव कधी दहा कलमी कार्यक्रम दिला कधी पंचवीस कलमी कार्यक्रम दिला गरीबाची गरिबी हटली नाही बंधूंनो तुम्ही एक मत एक मत मोदीजीना दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले या देशातल्या पंचवीस कोटी लोकांना बी पी एलच्या बाहेर या ठिकाणी गरिबी कर दूर करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं काँग्रेसच्या काळामध्ये पंचावन्न वर्षामध्ये छत्तीस घोटाळे झाले या छत्तीस घोटाळ्यामध्ये या आंबेजोगाई बीड महाराष्ट्र देशाचे शहाऐंशी लाख कोटी रुपये गेले तुमचे आमचे शहाऐंशी लाख कोटी भ्रष्टाचारामध्ये गेले पण मोदीजी प्रधानमंत्री झाले एकही रुपयाचा भ्रष्टाचार कोणी माईका लाल असेल सांगाव त्यांनी कधी मोदींच्या सरकारमध्ये मध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला बंधूंनो काँग्रेसनी गरीब लोकांना कधी रेशन देतो म्हणून सांगितलं पण या देशामध्ये काँग्रेसनी कधी रेशन दिलं नाही मोदीजी आले आज या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना रेशनच्या दुकानात रेशन, दुकाना, रेशन देण्याचा निर्णय माननीय मोदीजींनी केला आणि चौदा एप्रिल दोन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी वचननामा दिला त्या वचननाम्यामध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढचे पाच वर्ष बीडला महाराष्ट्राला देशाला रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन, रेशन देण्याची योजना माननीय मोदीजींनी जाहीर केली म्हणून मला परवा एका नेत्याने विचारलं मोदीजीच्या सरकारने या महाराष्ट्राला काय दिलं मोदी सरकारने महाराष्ट्राला काय दिलं अरे नेट अरे वेड्यांनो अरे वेड्यांनो जरा बघा मोदीजींनी या दहा वर्षामध्ये सहा कोटी छप्पन लाख लोकांना मोफत अन्न दिलं एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारत च पाच लक्ष रुपयाच्या आरोग्याची विमा दिली एक कोटी चार लाख लोकांना माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्या महाराष्ट्राच्या सरकारनी आणि देशाच्या सरकारनी मोदीजींनी बारा हजार रुपयाच शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी दिला एक कोटी चार लाख लोकांना शेतकरी सन्मान निधी वीस लाख हजार लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा घर मिळालं आणि आता तर मोदीजींनी चार कोटी लोकांना नवीन घरं देण्याची योजना या ठिकाणी जाहीर केली सत्तर लाख पंधरा हजार लोकांना आपल्याला आकडे माहीत असले पाहिजे विकसित भारता करता माननीय प्रीतम ताई या ठिकाणी शौचालय बांधण्याचं काम मोदीजी सरकारने या महाराष्ट्रात केलं ला। सासठ लाख चौवेचाळीस हजार घरामध्ये था था स्वच्छ पिण्याचं पाणी दिलं या ठिकाणी एक कोटी एकोणचाळीस लाख लोकांना कामगार योजनेचं कार्ड मिळालं आणि म्हणून मी पंकजा ताईचं अभिनंदन करतो महाराष्ट्रात जेव्हा सरकार होत माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होते मी ऊर्जा मंत्री होतो आणि आमच्या फायर ब्रँड नेत्या पंकजा ताई ग्राम विकास मंत्री होत्या पालकमंत्री होत्या या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काम बीड जिल्ह्यामध्ये करण्याचं काम या राज्याच्या मंत्री म्हणून आमच्या नेत्या पंकजा केलं एकदा पंकजाताई करता टाळ्या वाजून आपण खऱ्या अर्थाने स्वागत केलं पाहिजे या ठिकाणी किलोमीटर ची तुम्ही मंत्री असताना पाच हजार सातशे सोळा किलोमीटर रस्ते प्रधानमंत्री आवास योजनेत झाले सत्तेचाळीस लाख एक हजार लोकांना राष्ट्रीय सामाजिक के योजनेचा केंद्र सरकारने लाभ दिला बारा लाख दोन हजार लोकांना बारा लाख दोन हजार लोकांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचा हो लाभ मिळाला ला, एक कोटी चौतीस लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचा हो लाभ मिळाला आणि ला, बंधूंनो एकतीस हजार ग्रामपंचायतीमध्ये गावामध्ये स्वामित्व योजनेचा हो लाभ मिळाला ला, मी माझा दावा आहे मागचे पंचावन्न वर्ष काँग्रेसचं सरकार दहा वर्ष मागच्या काळातलं मनमोहन सिंगचं सरकार आणि मोदीच्या सरकारचा विचार केला तर पंचावन्न वर्षामध्ये महाराष्ट्राला धनुभाऊ धनुभाऊ महाराष्ट्राला पंचावन्न वर्षामध्ये एक एक कोटी एक्क्यानव लाख एक् एक, ला, एक कोटी एक्क्याण्णव लाख करोड रुपये मिळाले मी तुम्हाला आकडा सांगतोय हा आकडा प्रत्येक बिल्डकरांनी लिहून घेतला पाहिजे एक कोटी एक्क्यानव लाख कोटी रुपये काँग्रेसच्या सरकारनी आणि मोदीजीच्या सरकारने दहा लाख कोटी रुपये महाराष्ट्राला मिळाले दहा लाख कोटी रुपये महाराष्ट्राला मिळाले बंधूंनो या ठिकाणी मी एवढंच सांगेल बह, या पंकजा ताईच्या निवडणुकीमध्ये अनेक, अनेक में लोक राजकारण करतात आहे अनेक लोक सामाजिक राजकारण करतात आहे पण बंधूंनो मी तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या चोवीस लोकसभा निवडणुका पूर्ण होतोय तीन टप्पे पूर्ण झाले कुठल्याही पद्धतीचा सामाजिक वाद या निवडणुकीमध्ये आला नाही खऱ्या अर्थाने खोटा गैरसमज निर्माण करण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होतो आहे आणि कुणाच्याही समाजाला बदनाम करण्याचं काम करतात आहे बंधूंनो सर्व समाजाने भरभरून महायुतीला मतदान केला आहे या ठिकाणी रामदास आठवले जी आहे या ठिकाणी सर्व आमचे नेते आहेत बंधूंनो एकनाथ शिंदे सारखा एक, सार एक मर्द मराठा मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये आहे आणि माननीय एकनाथ शिंदेजी त्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रात अजितदादा देवेंद्रजी सारे काम करताय आहे धनुभाऊ सारखा एक चांगला मंत्री या महाराष्ट्रामध्ये आहे व्यासपीठावरचे नेते आमचे आमदार नमिता असेल सूरजभाऊ दास असेल मान्य प्रकाश सोळंकेजी असतील मान्य लक्ष्मण पवार जी असतील दोन भीमरावजी असतील मी सर्वांचं नाव घेऊ शकणार नाही पण मला अभिमान आहे या बीडच्या विकासाकरता बीडच्या विकासाचे नवरत्न या ठिकाणी बसलेले आहेत या बीडच्या विकासामध्ये माननीय मोदीजीच्या नेतृत्वात आज पंकजा ताईचा विजय होणार आहे आज बघा विचार करा तेरा तारखेला मतदान होईल चार तारखेला निकाल लागेल आणि चार तारखेच्या निकालामध्ये बीडच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त मत पंकजा ताईला मिळल्याशिवाय राहणार नाही बीडचा इतिहास बीडचा इतिहास हा संपूर्ण तुटल्याशिवाय राहणार नाही आणि मला विश्वास आहे मोदीजीच्या सरकारमध्ये मोदीजीच्या सरकारमध्ये जेव्हा पंकजाताई संसदेमध्ये उभ्या राहतील संसदेमध्ये उभ्या राहतील तुम्हाला गर्व वाटेल कि तेरा दिलेलं माझं मत हे बीडच्या विकासा करता होत हे मराठवाड्याच्या विकासाकरता होत बीड माननीय पंकजाताईला दिलेलं मत महाराष्ट्राच्या विकासाकरता होत मला विश्वास आहे पंकजाताई जेव्हा लोकसभेमध्ये उठून उभ्या राहतील तेव्हा या देशातलं असं कुठलंही आमचं नेतृत्व नाही की पंकजाताई गेल्यावर त्यांना विकासाकरता कोणी नाही म्हणणार नाही पंकजाताईंनी आपली पद देशाच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रीय सचिव म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि राष्ट्रीय सचिव म्हणून पंकजाताईंनी देशाच्या सर्व नेतृत्वाला त्या ठिकाणी आपले संबंध जपले आणि या संबंधाचा संबंधातनं आणि स्वर्गीय गोपीनाथजीचा वारसा स्वर्गीय गोपीनाथजीचा वारसा मान्य प्रमोद महाजनजींचा आशीर्वाद या सर्वात पंकजाताई महाराष्ट्राचं या बीडचं नेतृत्व म्हणून प्रचंड ताकद विकासाला देतील आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो तेरा तारखेला बंधूंनो विकासाची लक्ष्मी कशावर येत मी तुम्हाला विचारतोय विकासाची लक्ष्मी कशावर येत जर दोरा सांगा विकासाची लक्ष्मी कशावर येणार आहे वीस तेरा तारखेला तेरा तारखेला एवढे कमाड एवढे कमाड एवढे कमाड एवढे कमळ दाबा चार तारखेला एवढे कमाड एवढे कमळ निघतील की पुढचे पाच वर्ष या बीड लोकसभेची या मराठवाड्याची विकासाची लक्ष्मी कमळावर आल्याशिवाय राहणार नाही आमच्या महायुतीच्या नेतृत्वाच्या नेतृत्वामधून या ठिकाणी पंकजाताई प्रचंड विकास करतील मला विश्वास आहे पंकजाताईचं नेतृत्व या महाराष्ट्राला नवी दिशा देईल या बीडला नवी दिशा देईल माननीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचं स्वप्न पंकजाताई पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही एवढा अभिवचन आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा पंकजाताई या ठिकाणी आपण प्रचंड ताकदीने पुढे जावं आम्ही सर्व आपल्या पाठीशी आहोत एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद बावनकुळे साहेब मी आता विनंती करते आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार धनंजयजी मुंडे